काय असं वैशिष्ट्य आहे इथं?
हा, होनाजीनगर आणि राधास्वामी कॉलनीमध्ये सोनोग्राफी आणि मोठं हॉस्पिटल नव्हतं, त्यासाठी आम्ही हे सुविधा सगळ्यांना उपलब्ध केली आहे. इथून तर जटवाडा ओव्हरपर्यंत सोनोग्राफी सेंटर कुठंच नाही, त्यासाठी आम्ही सोनोग्राफी सेंटर प्लस महिलांचं गायनेकोलॉजिस्ट कोणीच डॉक्टर नव्हते, त्यासाठी आम्ही इथं उपलब्ध सुविधा केली आहेत.
आणि
तरी सर्वांनी गरजू लोकांनी याचा लाभ घ्यावा.
कमी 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 शुल्कात.
महिलांसाठी प्रसूती जर समजा इथं हॉस्पिटल नव्हतं तर त्याच्या संदर्भात काय सांगाल?
हा, गरजू प्रसूतीसाठी पण लोकांसाठी इथं सुविधा नव्हती आणि मॅडम पण नव्हते इथं महिलांसाठी चेकअपसाठी, तर त्यासाठी सुविधा उपलब्ध केल्या आहेत मॅडम.
ॲड्रेस आणि नाव सांगा.
हा, समृद्धी हॉस्पिटल आणि सोनोग्राफी सेंटर, होनाजीनगर, राधास्वामी कॉलनी, जटवाडा रोड, हर्सुल.
आज उद्घाटन प्रसंगी आपल्या दवाखान्यात कोण कोण प्रमुख उपस्थित होते?
आज महानगरपालिकेचे प्रमुख मंडलेचा सर आणि आता अंबादास दानवे सर येणार आहेत आणि सर्व स्टाफ वगैरे महापालिकेचे सर्व उपस्थित होते. डॉक्टर वगैरे, समीर खान सर, चेतनानगरचे वैद्यकीय अधिकारी, ते पण उपस्थित होते.
वैद्यकीय अधिकारी.
तर साथीच्या लोकांनी जे साथीच्या लोकांनी ते लोक त्रस्त आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
चंद्रकांत खैरे साहेब आता सर येणार आहेत.
हा, आधी इथं मच्छर वगैरे भरपूर आहेत, त्यासाठी आपण डासापासून वाचवण्यासाठी आपण सगळेजण हे सांगणार आहेत.
जसं महिलांना काय संदेश द्याल?
महिलांना आता इथं उपलब्ध सुविधा आहे, तरी मॅडमशी संपर्क साधून मॅडम सांगतील तसं त्यांनी उपाययोजना करायची.
सर, असं हॉस्पिटल व्हावे की तुम्ही आज हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल, काय काय सुविधा महिलांसाठी?
ह्या हॉस्पिटलमध्ये आपण ज्या गरजू स्त्रिया महिला आहेत त्यांच्यासाठी आपण एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्यांच्यातर्फे त्यांची तपासणी होईल. जे पण स्त्रीरोग आजार आहेत किंवा प्रसूती संबंधित जे काही आजार असतील, प्रसूती दरम्यानचे चेकअप जे असणार, ANC checkup त्याला म्हणतो आपण, ते होणार आहे आपल्याकडे. आणि कमीत कमी दर्जामध्ये आपण जसं पेशंटला इथून टीव्ही सेंटरपर्यंत जावं लागते, ह्या एरियामध्ये कुठे सोनोग्राफी सेंटर नाही किंवा स्त्रीरोग तज्ज्ञांचं कुठे हॉस्पिटल नाही, तर इथल्या ज्या जनतेला आहे आपण कमी शुल्कामध्ये त्या या एरियातल्या ज्या गोरगरीब आहेत त्यांना कमी शुल्कामध्ये आपण सोनोग्राफी तथा चेकअप तपासणी, परत आपल्याकडे NSG machine, बाळ ठोक्याची मशीन, ECG machine, blood para, म्हणजे जेणेकरून आपण चेस्ट पेन आपण म्हणतो, असे क्षुल्लक छोट्या कारणासाठी आपल्याला टीव्ही सेंटर पर जाण्याची गरज नाही पडणार. इथे ते कमी शुल्कामध्ये कमी दरामध्ये पेशंटला आपण सुविधा देऊ शकतो.
आपल्याकडे जसं वंध्यत्व निवारण केंद्र आहे, याबद्दल काय सांगाल?
हो. वंध्यत्व निवारण वंध्यत्व निवारणाबद्दल जे आहे माझ्याकडे जे फेलोशिप झालेली आहे, त्यामुळे आपलं जे खर्चिक म्हणजे त्यासाठी खूप पेशंटला ट्रीटमेंट घेण्यापूर्वी धाक असतो. ते जे आहे एक तर मानसिक त्रास किंवा खिशाला त्रास आपण म्हणतो त्याप्रमाणे असतं, ते इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व म्हणजे, तर ते कमी दर्जामध्ये आपण त्यांना एक एक काय म्हणतो आपण कमी दर्जात आणि मोकळ्या पद्धतीने किंवा त्यांच्यासह या इथलं माझं हे माहेर आहे ऍक्च्युली, त्यामुळे त्यांना ज्या ओळखीच्या ठिकाणी जाणे आणि त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्याबद्दल त्यांना कमी शुल्कामध्ये ट्रीटमेंट आपण देऊ. त्या संदर्भात आपले पण आपल्याकडे उपचार होतील वंध्यत्वाबद्दल, प्लस त्या IUI किंवा IUI जी गरज पडेल ते सेटअप आपण आपल्या ज्या कमी दर्जाच्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी पेशंटला पुढची सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकू.
महिला ज्या आहेत ते विविध आजारांनी त्रस्त असतात, तर आपली काळजी महिलांनी कशी राखावी?
महिलांनी सर्वप्रथम एक तर त्यांच्या ज्या स्वच्छता असणे, स्वच्छता आजूबाजू परिसर स्वच्छ ठेवणे सर्वप्रथम, आणि महिलेकडे असतं माझं तर ज्या त्या पद्धतीचे आहे त्या नेक्स्ट हायजीन आपण जे म्हणतो हायजीन मेंटेन करणे. तिसरा प्रश्न असतो की आपलं जे पोषण असते, न्यूट्रिशन म्हणतो आपण, न्यूट्रिशन पाळायला पाहिजे स्वतःचं प्लस फॅमिलीचं आणि मुला, जेणेकरून होणारी घडणारी पिढी जी आहे ती स्वतः त्यांची सुदृढ बालक सुदृढ पालक ह्या प्रकारे त्यांनी करायला पाहिजे.
इथल्या नागरिकांना, इथल्या प्रभागाच्या लोकांना तुम्ही काय आवाहन करता?
आव्हान सध्या हेच असेल की त्यांना स्वतः शरीराची काळजी घ्यावी, एक सर्वप्रथम बिमार होऊच नाही आणि काही अडचणी आल्या तर आमच्याकडे सर्वप्रथम यावे, त्यानंतर यांना पुढे स्त्रीरोग तज्ञाबद्दल तर आपण त्यांना माहिती देऊच उपचार, प्लस आपल्याकडे बालरोग तज्ञ किंवा फिजिशियन जे आहेत ते ऑनकॉलच्या स्वरूपात आपल्याकडे उपलब्ध राहणार आहेत, त्यामुळे त्यांची सुविधा आपण त्यांना OPD मार्फत आपण त्यांना देऊ. IPD आपल्याकडे नाहीये, पण त्यांना आपण त्याची पुढची सुविधा आपण तिथून पुढे जाण्यासाठी आपण सोयीस्कर तऱ्हेने त्यांना मार्गदर्शन देऊ शकू.
महिलांना प्रसूतीबाबत आपल्याकडे काय काय सुविधा आहे?
प्रसूती आपल्याकडे प्रसूती दरम्यानचं चेकअप, ANC checkup जे म्हणतो 9 महिन्यापर्यंत जे असतो, 3 महिने, 6 महिने, 5, 9 महिन्यापर्यंत तपासणी जे होते त्या दरम्यानचे सगळे ब्लड टेस्ट आपल्याकडे होणार आहेत. त्या संदर्भांचे आपले जे बाळाच्या ठोक्यांची तपासणी असते ते होईल, त्यांना योग्य सल्ला न्यूट्रिशन बद्दल जो दिला जातो ती तपासणी होईल. योग शिबिर आपण त्यांच्यासाठी आखणार आहोत, त्यांच्यासाठी जे काही त्यांना 9 महिन्यापर्यंत करायचे असतात किंवा व्यायाम असतो म्हणून आपण म्हणतो, प्रसूती सुलभ व्हावी त्यासाठीचे सर्व मार्गदर्शन शिबिर आपल्याकडे पुढे आपण यापुढे करणार आहोत.
तुमचं नाव सांगा.
सासूबाई
तुमचं नाव सांगा.
अनेक महिला ॲनिमियाने ग्रस्त आहेत, त्यांच्यासाठी काही ॲनिमिया?
कशाने ॲनिमियाने तेच सर्व सांगितले, महिलांनी सर्वप्रथम आपल्या घरात न्यूट्रिशनचा सुरुवात जरी लहानपणापासून एक जन्मतः पौष्टिक आहार घ्यावा व्यवस्थित, लहान बाळांना जे ब्रेस्ट फिडिंग म्हणतो आपण ते व्यवस्थित असावं, ज्या लहान मुलं असतील त्याच्या पुढे शाळेत वाढत्या वयानं न्यूट्रिशन द्यावं. आणि प्लस आपण शाळेमध्ये आमच्या जसं महानगरपालिकेतर्फे जे वाटप होतं, काही गोळ्यांचं मेडिकल चेकअप होत असतं, ॲनिमियाच्या टॅबलेट मिळतात, TT injection vaccination होत असते, त्या सर्व सुविधांचा त्यांनी व्यवस्थितपणे ज्या ज्या अवेलेबल त्याचा त्यांनी लाभ घ्यायला हवा. जर गव्हर्नमेंट प्रायव्हेटला घेता आलं प्रायव्हेटला घ्यावा, गव्हर्नमेंटला घेता आलं गव्हर्नमेंटला घ्यावा. आणि आपल्याकडे आपण बरेचसे लसीकरण शिबिर वगैरे जे आहेत सेंटर आपल्याकडे ठेवू, त्यामार्फत त्यांना आपण सल्ला देऊ शकू की सुविधांचा त्या उपयोग घ्यावा.
तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर कल्पना गुंजाळे आणि सासूबाई घेते.
सीताराम गुंजाळे, माजी महापौर, 97-98 मध्ये मी या शहराचे महापौर होते. आणि जशी आम्ही त्या शहराचे प्रथम नागरिक म्हणून सेवा केली, तशीच मी माझ्या मुलाला सुनांना सांगितलं की गोरगरीब जनतेची सेवा ही तुमची ईश्वर सेवा आहे, तर तुम्ही अल्प दरात जेवढं होईल तुमचे गोर जनतेची सेवा करत राहा.
चालू करू.
जनतेला कसं आपल्या सोप्यात जाईल असं इलाज तुम्ही तुमच्या मार्फत करा. आणि गोरगरीब जनतेपासून त्यांना कसं वाचवायचं, त्यांचं आरोग्य कसं स्वच्छ ठेवायचं, हे सुद्धा तुम्ही त्यांना जनतेला.
मी डॉक्टर कल्पना आणि डॉक्टर राजू यांना या हॉस्पिटल आणि त्यांच्या वास्तुशांतीबद्दल माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि ह्या कार्यक्रमामध्ये याचं आज ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालंय माजी महापौर शिलाताई गुंजाळे यांच्या हस्ते. आणि हा जो परिसर आहे होनाजीनगर, ह्या परिसरामध्ये महिला वर्गांसाठी विशेषतः असं कोणतं स्पेशलिस्ट हॉस्पिटल नव्हतं, सोनोग्राफी सेंटर नव्हतं. आणि हा जो उच्च वर्गामध्ये मोडणारा एरिया आहे आणि ह्या एरियामधल्या महिलांसाठी अगदी माफक आणि जवळ महिलांवर्गासाठी हॉस्पिटल आलेलं आहे. सोनोग्राफी सेंटर सुद्धा आहे. त्यांना फार TV centre किंवा सिटीमध्ये जाण्याची गरज भासणार नाही. तर त्या त्या तोडीस तोड त्या डॉक्टर त्यांना त्या सुविधा पुरवतील आणि पब्लिकला सुद्धा त्याचा नक्कीच फायदा होईल. तर मी सर्व महिला वर्गांना विनंती करेल की त्यांनी ह्या हॉस्पिटलमध्ये एकदा नक्की भेट द्यावी आणि त्यांचे पुढील उपचार इथे माफक दरात आणि योग्य उपचार मिळेल ही मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नाव सांगा तुमचं.
सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो. चेतन राठोड, जे चेतन आसाराम राठोड आमचं नाव. इथे मी इथले मेडिकल प्रोपरेटर आहे आणि डॉक्टर कल्पना राठोड मॅम सोबत, यांच्यासोबत माझं इथं पुढील कार्यरत इथून होणार आहे.
मेडिकलच्या जसं आपल्याकडे काय काय औषधी कशा पद्धतीने उपलब्ध राहणार आहेत ग्राहकांसाठी?
सर्वप्रथम तर आम्ही सध्या जेवढा स्वस्तात उपलब्ध होईल आणि डिस्ट्रीब्युटर जसं ज्या लेवलला काम करतात त्या लेवलला काम करायचा प्रयत्न करणार आहे आणि होईल तेवढा अतिउत्तम रेटमध्ये चांगल्यात चांगली सुविधा द्यायचा प्रयत्न करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.